इकडं अनुश्री आले, तू काय बघत आहे? तर इकडं आले आणि घराच्याच म्हणजे दारामध्येच आहे काय मोठा चिंचेचं झाड आहे बा. चिंचा पिकायला सुरुवात झाली आणि इकडं आयुष वर गेलाय. व इकडं वर आयुष दिसतंय का वर झाडावर? तू रोज वर वर जाऊन चिंचा खातोय. पडशील ना तू, कुठून गेलाय? हे हे इकडून. तर यावा मित्रांनो, इथे नाही का तो पाय लावून गेलाय. ही खांदे ना अशी खाली करून हिच्यावरून आणि मग तो तिकडे गेलाय. हे खोड आहे नाही का, अवघड आहे. हे बा बरंच उंच आहे असा खोड आहे.
वागले
पिकायला सुरुवात झाली चिंचा.
बाबू
अवघड खोड आहे, पण तो खोडाने नाही गेला, तर तो हे नाही का ह्या फांदीनावर गेलाय. म्हणजे ही फांदी हातात धरून इथून असं लोंबकळत लोंबकळत मग याच्यावरून वरून वरच्या साईडनं गेलाय. आणि वर गेलं मग अनुश्रीला, तो अनुश्रीला चिंचा देतोय पिकलेल्या खायला. अनुश्री आहे आता कॅडबरी खाते. तर मी अचानक येऊन बघितला तर तो वर गेला होता. पण कसं आहे आता लहान आहे तो, पडला तर भीतीतून त्याला वर जाऊन देत नाही आम्ही. पावले लांब नको जाऊ हा. तर आता चला मी पण वर जाणार आहे, बघू आता की पिकत आहेत का नाही. बघा हे खोड आहे, माझा पण हात पुरत नाही वर या खांदेले धरायला. हे खोड अवघड आहे, त्याच्यामुळं मग आता वर थोडी उडी मारून आणि मग जायला लागणार आहे. तर आता आहे ना का इडून येणार आहे, लईच आहे ते पाय सटकत रे आयुष इकडून. तुला भारी गेलाय तिकडून, तिकडून सोपं यायला.
डायको ढकात खात आलंय.
उड्या खात खात पडशील बा का एका दिवशी.
एक
असं नाही जायचं नाही इथं हा.
हा.
आयुष्याला इकडे माकडावणीवर चढत येत जायचं नाही, पडशील बिडशील हा. ऐका जायचं सांगू. अनुश्री आहे खालीच, आता आम्ही पडशील.
सुकी भेटली
हे बघ एक छोटीशी पिकेल,
पप्पा, पप्पा सुकी भेटली मला.
हे बघा
धर चीज चीज तिकडून सुकी आहे बरं का, सुकी.
हे छोटी.
तिला पडले तिकडं तिकडं त्या बाई तिथं एक शेंड आहे तिथं खाऊन पे किती.
हा हे आंबटात रे.
मी सांगू का कशी का? आम्ही मीठ लावून त्याला लावून
आता चिंचा ती म्हणजे ते आंबटच आहे. आणि ह्या मी झाड आहे ना चिंचेचा, जेव्हा आठवीला होतो ना तेव्हा लावला होता. आठवी नववीला होता तेव्हा या चिंचेचं झाड लागला लावला होता. इकडं पुढे या तारा पण आहेत लाईटीच्या. मी त्या लांब आहेत लाईटीच्या तारा, आपल्याला जवळ दिसतात एकदम. अजून म्हणजे काही व्यवस्थित पिक पिकायला सुरुवात नाही आहे. हे अशा छोटे छोटे आहेत ना, हेच पिकायला सुरुवात झाले. जरा अनुश्री घे.
भेटली मला. थोडी कशी
अजून म्हणजे मोठाले आहेत नाही का, त्याने पिकायला सुरुवात जास्त.
धर.
म्हणजे मागच्या वर्षी भरपूर आली होती, या वर्षी जरा कमी आले. आताच म्हणजे पाडाला लागेले. हे बघा, ही मोठी भेटले.
पडशाल बर का हळू, म्हणजे पडणार नाही. तिला खोडा बी आहे आता.
हे बघा, मस्तपैकी भेटले पिकलेले. तर तुमच्या का चिंचेचा झाड आहे का कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मस्त पिकलेले भेटले. तुमच्या का आहेत का चिंचेचे झाड, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर बघा इकडं पण आहे. हे बघा मस्त पिकलेले भेटले. हे बघा मस्त भेटले, आता मस्त आपण खाणार आहे. तर नक्कीच मित्रांनो कमेंटमध्ये सांगा, एकदम मस्त लागत आहेत या चिंचा. मग आता पाडायला लागेल.
पप्पा म्हणलं काय चिंचाच्या झाडावर मजा येते.
हम्म तेव्हा मस्त पाडाच्या पाडाच्या चिंचा ती. इकडे समोर घर आहे, घराच्या दारामध्ये आहे जरा
टिकूला
पाणी पण जवळ आहे घराच्या.
टिकू धर. मला दे. नाही टिकू तुझा जमा पिकेल भेटली पप्पा मला.
भेटले का?
हा टिकूला दे. टिकू धर.
आयुषला पण भेटले.
मला पाच भेटले.
पाच भेटल्या,
हा तुम्हाला
मला मोठाले दोन भेटल्या.
टिकू धर धर खाली.
अय,
ये
जास्त नाही तोडायच्या, हा जास्त तोडायच्या नाही, जेवढ्या खायच्यात ना तेवढ्या तोडायच्या.
हा मी आता मी खातो.
धर अनुश्री. तर जास्त काय तोडीत नाही,
बाबा बाबा मला द्या ना थोडं.
खाली टाकल्यात बघ तिला. तर आता आपण उतरणार आहे खाली, कारण कसे जास्त पण चिंचा नाही तोडायच्या,
मला एक मला
कारण जेणेकरून काही आपल्याच दारात आहे त्याच्यामुळं काही. तेव्हा आता आयुष्य खाली उतरत आहे, तो इकडून उतरला होता.
आता इकडे
तर या बघा आयुष कसा चढला होता ना ते आता दाखवतो मी. कशी याचीच
यम्मी
एम ए का आंबट आहे?
नाही खाणे
आंबट आंबट नाही नक्की का आंबट आहे?
नाही. आ आता काय कुठला टमाटर का ही चीज पक्क गोले ही पक्क चीज गोले.
गोड आहे का?
हा
नाही लय आंबट आहे.
पक्का मती
आंबट आहे बरं म्हणते गोड आहे. बघा आयुष उतरत आहे खाली हळूहळू, जरा काड्या ती चिंचाच्या बो वरखाड्या त्यात. या बघा आता तो इकडे येईल, इथून खाली आणि इथून एकदम जवळ आहे, अनुश्रीच्या हातामध्ये येते ती. तर असा तो आला होता, <clears throat> वर चढला होता, तसंच आता उतराय उतरत आहे. ते खोड नाही का आले उंच होता त्याच्यामुळं मग. तर हे बघा बराच खाली आलाय आता निघून, कसा चढला होता नाही का, तर तसंच आता उतरणार आहे तो. बघा
खरोखर
का आता उतरलाय, उतरला.
हा
कसा वाटला तुला वर चढून? हा वर चढता कसा आला?
एकदम सोपं.
सोपा होता.
सोपा होता.
हो, एवढं लवकर
किती सुंदर. बाय मला दे आपण आपल्या चल मोठे टाक.
तर लहानपणाची ही चिंचा खायची मजा ही वेगळीच असते. मोठ्यापणात काही एवढ्या खावतही नाही, पण लहानपणात खायला दुसऱ्याच्या झाडावरून चोरायला ती मजा वेगळीच यायची चिंचा. तर हे बघा एवढा छोटासा झाड आहे, मी आठवीला असताना आठवी नववीला असताना म्हणजे लावलेला होता. तर ते आज बघा किती जवळजवळ बऱ्याच वर्षांनी, पंधरा एक वर्षांनी ते आता तीन चार वर्षापासून यायला लागलाय मस्त. असेच परत इकडे पेरूचे बरेच झाड आहे ते बघा. तिकडे मागच्या वर्षी लावलेलं नारळ आहे, तो आता दोन तीन वर्षात बराचसा मोठा होईल. चिंचा खाऊन झाल्यात आपल्या. आणि इकडं आयुष आलं इकडं पाला गोळा करायला.
पाला नाही, मसाला.
मसाल्याचं आहे का? मला वाटलं पाला आहे.
नाही, पाल पाल नाहीये हे मसाला माहिती का? हे बस
मसाल्याचा मला माहीतच नाही ना.
हे मसाला आपण त्या मसाला केलता ते आपण मसाला.
तर या तेजपत्ता आहे नाही का, तेजपत्ता आहे, त्या पानं गोळा करीत आहे आणि मस्त वास येत आहे, येत आहे वास मस्त. मग तो गोळा करीत आहे, पडल्यात ना खाली वाळून गेला, त्याच्यामुळे तो कर करतोय गोळा.
झाडच लागतंय.
इकडं तेजपत्त्याचं झाड आहे, हे छोटंसं आयुष्य एवढंच उंच आहे. इकडं हे एक आहे मस्तपैकी झालंय या लवंग, लवंगाचं झाड आहे. आपण ती साल नाही का झाडाची काढतोय, म्हणजे मसाल्यामध्ये ते मस्त याचा पण वास येत आहे. भरपूर मोठा झाला आहे बघा. तर हे बघा इकडं आयुष्य त्या केल्यात आणि इथं जवळच पाणी आहे खाली. आता जरा कमी झालं आहे पाणी, नाही तर मग जास्त वर येत आहे. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
मम्मी.